कारसेवा एकोणीसशे ब्याण्णवला सहा डिसेंबरला करण्याचं ठरलं. माझ्याकडे तालुक्याची जबाबदारी होती. त्यावेळेस परिस्थिती अशी होती की संघ, भाजप, हिंदुत्व याला पाठिंबा तर सोडाच, प्रचंड विरोध खेड्यापाड्यांमधून होता. संघ एका विशिष्ट वर्गाचा, भाजप एका विशिष्ट वर्गाचा असा त्यांच्या डोक्यावर शिक्का त्यावेळच्या ग्रामीण जनतेने मारलेला होता. त्यामुळे खेड्यापाड्यांवर जाऊन काम करणं खूप कठीण होतं. मात्र प्रभू रामाचा पाठबळ इतकं जबरदस्त होतं, एवढं जबरदस्त होतं की अनेक लोक उत्स्फूर्तपणे आमच्या बरोबर आले. अगदी ग्रामीण भागातूनही आले. जवळपास माझ्या आठवणीप्रमाणे खेड्यांमधून भुसावळ तालुक्यातून साडेआठशे लोक कारसेवेला आम्ही निघालो. सहा डिसेंबरच्या दहा दिवस आधीच आम्ही अयोध्येत दाखल झालो. याचं कारण असं होतं की त्यावेळेस कल्याण सिंगांचं भाजप सरकार तिथे होतं आणि हे सरकार कोणत्याही क्षणी काँग्रेस सरकार केंद्रातलं बरखास्त करेल अशी भीती आमच्या मनामध्ये होती. आणि मग जर सरकार बरखास्त झालं तर आम्ही अयोध्येत पोहोचू शकणार नाही, म्हणून आम्ही आधीच अयोध्येत जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झालो. तेथे पोहोचल्यानंतर बघितलं तर एका उघड्या मंडपामध्ये आमची सगळ्यांची व्यवस्था होती. प्रचंड थंडी, थंडी म्हणजे काय हे आम्ही तिथे अनुभवलं, कारण आपल्या महाराष्ट्रात थंडी असते पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाही, ज्याला आपण हाड फोडणारी थंडी म्हणतो, रक्त गोठवणारी थंडी म्हणतो, अशा त्या थंडीच्या रात्रीमध्ये आम्ही उघड्यावर तेव्हा झोपत होतो. परंतु या कशाचीही आम्ही पर्वा केली नाही. जेव्हा सहा डिसेंबरचा दिवस उगवला तेव्हा सकाळीच आम्ही त्या कथित बाबरी मशिदीच्या समोरच्या मैदानामध्ये जमा झालो. लाल कृष्णजी, उमा भारतीजी, जयभान पवैया यासारख्या या वक्त्यांची भाषणं सुरू झाली. द्वेष वाढू लागला आणि अचानक कारसेवकांच्या एका तुकडीने कथा तथाकथित बाबरी मशिदीवर हल्ला चढवला. हे बघून आजूबाजूच्या पोलिसांनी त्यांच्यावर लाठीमार करायला सुरुवात केली. जवळपास दहा लाख कारसेवकांच्या समोर जेव्हा पोलीस त्यांना लाठ्यांनी तुडवायला लागले तेव्हा आमचा आमच्यावरचा संयम संपला. कारण की मागच्या कारसेवेच्या वेळेस कारसेवकांवर जो नृशंस गोळीबार झालेला होता, जे अत्याचार झाले होते, त्याचा राग आमच्या मनामध्ये खूप साठलेला होता आणि त्याचा कसा बदला काढायचा याच्या आम्ही विचारामध्ये तेव्हा होतो.
आणि जेव्हा आमच्या समोर आमच्याच कारसेवक बांधवांना पोलीस मारायला लागले तेव्हा आम्ही सगळेजण उठून त्याच्यावर तुटून पडलो आणि हातात मिळेल ते हत्यार घेऊन बाबरी मशिदीचा गुंबद आणि भिंती तोडायला सुरुवात केली. आमचा रुद्रावतार पाहून सर्व पोलीस पळून गेले. त्यांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली. मात्र त्यानंतर आम्हाला असं समजलं की त्यावेळेचे मुख्यमंत्री कल्याण सिंग यांनी पोलिसांना आदेश दिले होते की कोणत्याही परिस्थितीत गोळीबार करायचा नाही. म्हणजे बा त्यावेळेसच्या कारसेवेला खरंच कल्याण सिंगांचा सुद्धा फार मोठा हातभार होता. आणि मग केवळ दीड दोन तासातच अतिशय अशक्य वाटणारं मुख्य गुंबद तोडण्यात आला. गुंबद तुटल्यानंतर प्रचंड जल्लोष केला कारसेवकांनी. त्याच्यानंतर एक दीड तासात दुसरा गुंबद आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कम त्यावेळेसची जी ज्याला बाबरी मशीद म्हटली जात होती ती सगळी आम्ही उद्ध्वस्त केली. एक गोष्ट मला आत्ता सांगावीशी वाटते, कदा त्याचा राजकारणाशी संबंध जोडू नका कृपया, कारण कसे संधीसाधू लोक असतात आपल्या महाराष्ट्रातले, स्वतःला शिवाजी महाराजांचे सैनिक म्हणवणारे तिथे साडेचार पाच वाजता पोहोचले आणि काठीने भुई आपटीत कुठे साप कुठे साप दाखवायला दाखवा असं म्हणू लागले. सगळं काम होऊन गेलं होतं आणि मग हे आपला शूरपणा दाखवण्याकरता तिथे आम्ही पाडतोय आम्ही पाडतो म्हणा म्हणायला आले, परंतु तोपर्यंत सर्व काही साफ झालेलं होतं. मात्र त्यानंतर संचारबंदी लागली. तातडीने आम्ही त्याच ठिकाणी एक छोटंसं का होईना मंदिर बांधलं आणि मग तिथून आम्ही ती जागा सोडली. संचारबंदी असताना सुद्धा अयोध्येतील सामान्य नागरिकांनी आम्हाला फार मदत केली. मी स्वतः अनुभवलेली गोष्ट सांगतो की अगदी ज्याला अक्षरशः आपण चंद्रमौळी झोपडी म्हणतो अशा झोपडीमधल्या व्यक्तीने आम्हाला बोलावून त्याच्या घरातल्या डब्यातले सगळे डाळ तांदूळ माझ्यासमोर शिजवले आणि आमच्या बरोबरच्या कारसेवकांना जेवू घातलं. त्याच्या मनाची ती श्रीमंती बघून अक्षरशः आम्ही निस निशब्द झालो. इतक्या गरिबाने सुद्धा घरातलं सगळं अन्नधान्य ते संपवून टाका, उद्याची चिंता करू नये. मला त्याचं हे मोठेपण खूपच मोठं वाटलं. आणि त्यानंतर आम्ही अयोध्या सोडली आणि रेल्वेने वेगळ्या वेगळ्या मार्गांनी आम्ही आमच्या गावी परतलो.